मागील काही दिवसापासून sushma andhare या नावाची चर्चा महाराष्ट्रामध्ये जोरदार सुरू आहे. त्यातही त्यांच्या भाषणांची चर्चा मोठ्या प्रमाणात होत असते. sushma andhare यांच्या भाषणाची विशिष्ट शैली आहे. ग्रामीण भागातील भाषेत सांगायचं ठरलं तर उसातून जायचं आणि पान सुद्धा लागू द्यायचं नाही, म्हणजे विरोधी पक्षांवरती जोरदार हल्ला करायचा आणि कायद्याच्या चौकटीत सुद्धा सापडायचं नाही, अशीच त्यांची शैली आहे. तसेच त्यांनी पाहिलेले दारिद्र्य, समाजव्यवस्था, त्यांच्या चळवळीतील अनुभव हे त्यांच्या प्रभावशाली भाषणाचे गमक आहे. म्हणून कोण आहे sushma andhare, त्यांचा जन्म, त्यांचे शिक्षण नेमके कुठे झाले आहे, एकंदर त्यांचा सामाजिक, शैक्षणिक आणि राजकीय प्रवास काय राहिला आहे, चला जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी Rajendra भोसले. मित्रांनो, एक वकील, राज्यशास्त्र आणि समाजशास्त्र विषयाच्या व्याख्याता, पुरोगामी स्त्रीवादी अभ्यासक, भटक्या विमुक्त व आंबेडकरी चळवळीतील सामाजिक आणि राजकीय कार्यकर्त्या, वक्त्या आणि लेखिका असलेल्या sushma andhare यांनी अठ्ठावीस जुलै दोन हजार बावीस रोजी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. sushma andhare यांनी केलेले अभ्यासपूर्ण भाषणे आणि विरोधकांवरती केलेले हल्ले यामुळे अल्पावधीतच त्यांना शिवसेनेच्या प्रवक्त्या आणि उपनेतेपदी संधी देण्यात आली. शिवसेनेमध्ये पडलेल्या फुटीमुळे पक्षात धारदार वक्तृत्व शैली असलेल्या नेतृत्वाची गरज होती आणि ती पोकळी sushma andhare यांनी भरून काढली आहे. sushma andhare ह्या अत्यंत गरीब कुटुंबातून आल्या असल्यामुळे त्यांना ग्रामीण भागातील जनतेची नाळ चांगल्या पद्धतीने माहीत आहे. तसेच त्या उच्च शिक्षित असल्या कारणाने अभ्यासपूर्ण भाषणाने विरोधकांवरती जोरदार हल्ला करतात. त्यामुळे sushma अंधारेंच्या रूपाने सेनेला एक नवीन फायर ब्रँड वक्ता मिळाला आहे असं म्हटलं जातं. तर आंबेडकरी चळवळीतून आलेल्या sushma andhare यांनी हिंदुत्ववादी शिवसेनेत प्रवेश केल्यावर प्रतिक्रिया देताना म्हटलं होतं की लोक उगवत्या सूर्याला नमस्कार करतात, पण मी त्यापैकी नाही. उद्धव ठाकरेंवर संकटाची वेळ आलेली असताना भावाच्या खांद्याला खांदा लावून लढण्यासाठी शिवसेनेत प्रवेश करत आहे. मला कोणतीही अपेक्षा नाही. देशाचं संविधान वाचवण्यासाठी मला भाजपा विरोधात लढायचं आहे. ही भूमिका sushma andhare यांनी स्पष्ट केलेली आहे. शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर आतापर्यंत sushma andhare यांनी पक्षाशी संबंधित अनेक प्रकरणांवरती प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. किंबहुना पक्षाची बाजू स्पष्ट आणि निर्भीडपणे मांडणाऱ्या sushma andhare यांनी अल्पकाळातच माध्यमांचं लक्ष सुद्धा वेधून घेतलं आहे. sushma andhare यांचा जन्म त्यांच्या आजोळी म्हणजेच कळंब तालुक्यातील पाडोळी, जिल्हा उस्मानाबाद इथे झाला. sushma andhare या दत्तराव गुट्टे या त्यांच्या वडिलांच्या नावाऐवजी आईच्या वडिलांचे नाव लावतात. दगडूराव अंधारे हे त्यांचे आजोबा होते.
sushma andhare यांच्या वडिलांचे नाव दत्तराव गुट्टे असून ते वंजारी समाजातून येतात, तर आई कोल्हाटी समाजातील आहे. दत्तराव गुट्टे यांचे अंधारे यांच्या आईशी विवाह करण्यापूर्वी त्यांचे दोन लग्ने झालेली होती, पण मूल नसल्याने त्यांनी तिसरे लग्न केले. परंतु सुषमाचा म्हणजे मुलीचा जन्म झाल्याने आई वडिलांमध्ये खटके उडू लागले. तेव्हा आजोबांनी सुषमाला आपल्याकडे ठेवून घेतले आणि सर्व जबाबदारी सांभाळली. शाळेत प्रवेश घेताना पालक म्हणून आजोबांनी आपले नाव सांगितले. सुषमा दगडू अंधारे असे नाव कागदपत्री त्या दिवसापासून नोंद करण्यात आले. लातूर जिल्ह्यातील मुरुड येथे त्यांनी बारावी पर्यंत शिक्षण घेतले. त्यानंतर त्यांनी बसवेश्वर कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. तेथे त्यांनी राज्यशास्त्रामध्ये एम ए केले. पुढे उमरगा येथे त्यांनी बी एड केले. हे सर्व सुरू असताना त्या वक्तृत्व स्पर्धेमध्ये भाग घेत असत. sushma andhare या शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षात येण्याआधी गणराज्य संघाच्या माध्यमातून काम करीत होत्या. sushma andhare यांचे आजोबा कबीरपंथी होते, म्हणून सुषमा यांनी त्यांच्या मुलीचे नाव कबीर असे ठेवले. सुषमा यांना लहानपणी रुबाब म्हटले जायचे. sushma andhare या शिक्षण घेण्यासाठी घरून पळून गेल्या होत्या. दहावी उत्तीर्ण झाल्यानंतर घरच्यांनी त्यांना एक्कावन्न रुपये बक्षीस म्हणून दिले होते. ही रक्कम घेऊन त्या लातूरला शिक्षण घेण्यासाठी गेल्या. वक्तृत्व स्पर्धेतून मिळालेल्या बक्षिसांच्या रकमेतून त्यांनी आपले शिक्षण पूर्ण केलेले आहे. sushma andhare ह्या एम ए बी एड आहेत. त्यांना मराठी, हिंदी, इंग्रजी, राजस्थानी, खडी बोलीभाषेसह भटक्या विमुक्तांच्या अनेक बोलीभाषा अवगत आहे. महात्मा फुले, शाहू महाराज व बाबासाहेब आंबेडकर यांचा प्रभाव त्यांच्या विचारांवरती आहे. sushma andhare ह्या राज्यशास्त्र विषयाच्या प्राध्यापिका आहेत. मात्र दोन हजार सहा मध्ये त्या यशदा या प्रशिक्षण संस्थेत समता सामाजिक न्याय विभागात उपसंचालक पदावर होत्या. दोन हजार नऊ ते दोन हजार दहा या काळात मुंबईहून प्रकाशित होणारे दैनिक लोकनायक या आंबेडकरी चळवळीच्या वृत्तपत्रात त्यांनी पुणे आवृत्तीचे संपादक म्हणूनही काम पाहिले आहे. त्यांनी पीएचडी साठी भारतीय राज्यघटनेच्या पूर्वावलोकन समितीचे राजकारण हा संशोधनाचा विषय निवडलेला आहे. परळी हे त्यांचे मूळ गाव, पण सामाजिक चळवळीत अधिक सक्रिय राहता यावे म्हणून त्या पुणे येथे स्थलांतरित झालेल्या आहेत. sushma andhare या भटक्या विमुक्त जमाती संघटनेच्या प्रदेश सरचिटणीस म्हणून सुद्धा त्यांनी काम पाहिलेले आहे. त्या लक्ष्मण माने, बाळकृष्ण रेनके, येलप्पा वैद्यू यांच्या समेत भटक्या विमुक्त चळवळीत क्रियाशील आहेत. भटक्या विमुक्त जातींच्या मुलांसाठी त्या मोफत स्पर्धा मार्गदर्शन केंद्र चालवतात. त्या भारतभर फुले शाहू आंबेडकरी चळवळीतील विचारांच्या प्रचारासाठी, व्याख्यानासाठी भ्रमंती करत असतात. शासकीय नोकरीचा राजीनामा देऊन त्या पूर्णवेळ फुले आंबेडकरी चळवळीच्या प्रचारासाठी कार्यरत आहेत.
दोन हजार नऊ साली त्यांनी परळी विधानसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार म्हणून भारतीय जनता पक्षाच्या पंकजा मुंडे यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. यात त्या पराभूत झाल्या. याशिवाय दोन हजार नऊ मध्ये sushma andhare यांना धम्मकन्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. हा पुरस्कार उत्तर महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकर विचार मंच यांच्या वतीने प्रदान करण्यात आलेला आहे. आणि दोन हजार अकरा मध्ये युथ रिपब्लिकनच्या वतीने भीमरत्न पुरस्कार आयकर आयुक्त सुबच्चन राम तसेच उत्तम खोब्रागडे यांच्या हस्ते मुलुंड येथे प्रदान करण्यात आला आहे. सत्यशोधक समाजभूषण पुरस्कार सत्यशोधक विचारमंच आणि साम्यिक आंदोलनाच्या वतीने ॲडव्होकेट भगवानदास नगरी येथे आयोजित चौदाव्या आंबेडकरवादी साहित्य संमेलनात त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. याशिवाय बाबासाहेबांची लेक चार मे दोन हजार पंधरा रोजी गुजरात दीव दमन यांच्या संयुक्त विद्यमानाने बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीतर्फे पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. मित्रांनो, भाषणातून कार्यकर्त्यांमधील जोश उत्साह कायम ठेवणाऱ्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची धडाडणारी तोप म्हणून आता sushma andhare संपूर्ण महाराष्ट्रात परिचित झालेल्या आहेत. मित्रांनो, तुम्हाला sushma andhare यांच्याबद्दलचा हा व्हिडिओ कसा वाटला ते जरूर कळवा. आपल्या सूचना, प्रतिक्रिया आणि अभिप्राय खाली कमेंट्स बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढेच. पुन्हा भेटूया एक नवा विषय घेऊन. धन्यवाद.